वरती नाही बाबू, इथं इथं समोर कॅमेराकड. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळ सकाळ आम्ही सगळ्यांनी उरकलेलं आहे आणि शूटिंगसाठी निघालोय आम्ही.
खाली मी खाली आहे, खाली आहे.
हा चालतंय चालतंय. पूजा चालली आहे पुढं आणि पिवडी आणि मी इथंच आहे बघा.
या तुम्ही दोघी.
मी इथं आल्यावरती पूजाची साडी घातली मस्त अशी आणि आता आम्ही चाललोय. पा- त्यांना उशीर झालं, ओरडतोय उरका उरका, त्याच्यामुळे पूजा गेली पुढं आणि पिवडी आणि मी इथंच आहे बघा. आता आमचं उरकलेलं आहे तर आता आम्ही चाललोय खाली. तर अं, भावड्या आणि प्रियंका पण निघाले तिथून आणि आई पण आहे खाली. तर चला आता बघू खाली कोण कोण काय काय करतंय. हा ना पिवड्या, हा ना बाबू, कशी बघती बघितलं का? शंभू कृष्णा हे सगळे गेलेत बघा शाळेत आणि तात्या आणि सागर गाडीत आहेत. आम्ही पण चाललो. फायनली आता आम्ही निघाले बघा. हा गाणे लावले तात्याने, ही कशी नाचते बघितलं का? पिवड्या कुठे चालली बाबू, कुठे चालली तू? इकडे बघ इकडे बघ.
आता
पिवड्या पुढे जाऊन बसली बाई तू. का का असं करते? का का काय झालं? हो का? काय झालं?
बावड्याला मन पेन्सिल चौकात आहे मी.
फोन करू का? बर. पिवड्या, ए पिवड्या,
ए! सगळं फुल खाल्लं सागर.
फुल खातोय?
हा पिवडे,
अरे खराब बघ त्याच्यात धुतलेली नाही तर कधी ठेवलेली आहेत तिथं रस्त्याला.
ए! सगळं तोंडात घातलंय बघा, हिला खायला सांगतोय.
<laughs>
खा पिवडे, बघ पिवडे, बघ.
नको पिवड्या, नको बाबू, शी म्हणा. धुवून घ्यायचं धुवून. ए तो ती पण तोंडात घालती या.
नाही काढले.
<laughs>
गुलाबाचं फुल.
गुलाबाचं फुलही माहिती खायला.
वाव,
वाव. ए वा, बघू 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 बघू, इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
अरे बघू की
वाव पिवड्या फुल
डोक्यात लाव, डोक्यात लाव, डोक्यात डोक्यात.
पर्स मध्ये आहे ना, मी गुलाबाचं फुल आणलेलं. बघितलं पिवड्याचं.
आता इकडे तोंड कर, आता इकडे तोंड कर.
अय, काय बघते? अयो अरे वा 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 वा, लय भारी लय भारी लय भारी ना बाबू.
हे कंच फुल आहे?
<laughs> कोणचं फुल आहे या?
हे कुठलं फुल आहे?
कसलं फुल आहे काय माहिती, कसलं या? हा शंभर रुपये किलोने फुलं घेतल्या तू एक एक इथंच काढतो या.
राहू दे सागर, ताट सुचवाय होत्यात.
<laughs> ओके मागती या.
गुलाबाच्या पाकळ्या ताटात टाकायच्या.
तिथं आहेत की तिथं घेतले. उलट झालं का?
चला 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 चला, आता मी उतरणार इथं बावळाच्या गाडीवर बसणार आणि जाणार आहे. बाय पिवड्या, bye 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 bye. जेवा चला. <laughs> दुर्गा मी आली. <laughs> दुर्गा काय झालं, काय झालं पिवड्या? काय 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 कोंबडी वय? दोघी पण इथं कोंबड्यांच्या मागं लागलेत बघा. आलोय आम्ही आता शूटिंगच्या जागेवर इथं कटफळमध्ये. इकडं बावड्या प्रियंका आहे, तिकडं तात्या पूजा सागर ओमडा सगळे इथं डायलॉग पाठ करायचं चाललंय या.
डायलॉग पाठ करत एकदा सगळं सांगतात पाच सहा पाठ नाही, नुसतं वाचून दाखवलंय.
का तात्याची उलटी कशाने व्हायला लागली? गाडीत मी आली या, मला सहन होत नाही. कॅमेरावाला इकडे कसं काय?
त्यांचं सीन आहे आता त्यांचं आता डायरेक्ट
होय तर ही ही लेकरं लागलेत कोंबड्यांच्या. नको करू, तुला दीड हजार रुपये नाहीत, तुझी तुला राहू दे, माझं नाहीत भेटणार.
खरं खरं नाही मी त्यातलं सांगितलं माणसं मला ना.
होय यांचं चाललंय तिकडं, तात्याकडे जाते मी. चालल्या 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 चरायला चालल्या चरायला. कुठं चालल्या? चरायला चालल्या चरायला. बाय बाय करा त्यांना, बाय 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 म्हण, बाय बाय म्हण, बाय बाय म्हण की. चरायला चाललेत, बाय बाय. पुढे जाऊन पुढे जाऊन जा, पुढं जा जा जा. हा बाय बाय करा, बाय बाय. या लवकर म्हणाव. हा ओके ओके, बास बास या. <laughs> आली गेल्या का पिवड्या? मी चालल्या, येऊ नको तू. ही माग लागली बघा माझ्या यायला. नको नको, मी आली लगेच आली. तू बुट आणायला चालली. या दोघी बसल्या, ते चालले तिकडे पुढे. मी चालल्या चालली, बाय बाय. ते बुट आणायला गेली.
फक्त असा असं वळती जाऊन ही कुठं उभा
आता आम्ही इथं कटफळच्या बस स्टँड वरती आहेत बघा. आणि इथं ना थोडंसं शॉर्ट आहे तर ते काढून घेतोय. इकडं भावड्या स्क्रिप्ट वाचतोय, इकडं तात्या सागर आहे आणि इथं मी आणि इकडं आपली गाडी आहे. तर इथं समोरच अंगणवाडीची शाळा, तिथं लहान लहान मुलं आहेत. तिथल्याच मॅडम एक आल्या, म्हणले आम्ही तुमचे रोज व्हिडिओ बघतो, आज प्रत्यक्षात इथं बघायला भेटलं.
रोज नाही, शनिवार रविवार त्यांना शाळेतनं सुट्टी असते. म्हणले आम्ही वेळ भेटला की व्हिडिओ बघत असतो कधीतरी रोज, म्हणून तू उगा झाक्या मारू नको.
हा का? हा <laughs> नाही पण त्या म्हणत होत्या, तिथून बोलत होत्या, त्यांना thank you बोलले, धन्यवाद बोलले. तर चला असू दे, यांचं शीट लागलं आता इकडं. आणि इकडं ना हा माईक माझ्यापाशी देतो एकच मिनिट. चला मी इतक्या वेळ झालं गाडीत बसलेली, गाडीत बसून बसून कसं तर व्हायला लागलं म्हणून म्हणलं खायला घे काहीतरी. तर आता चिप्स, बॉबी आणि कुरकुरा आम्ही इथं घेतोय. तर तात्या सागर पण आले, त्यांना म्हणलं होतं येताना घेऊन या, त्यांना माहितीच नाही वाटतंय आपण थांबलेलो इथं. आला मामा थांबलं, मामा म्हणलं घेऊ आपणच, आपलंच आहे आपलंच आहे, पाहिजे ते घे, आपलंच आहे.
मग काय
<laughs> तात्या कुठे? गाडीत का?
नाही
हा चला एक स्लाइस एक द्या. बारक आहे तू? बारकच आहे, भारी वाटतंय. बांबू घेतलेत खायला. नाही तर सुरुवात केली आम्ही खायला घेतोय तरच लय पोटात कुसूर व्हायला लागलंय. एवढं सगळं घेतलं, एक स्टिंग, एक स्लाइस, इथं चिप्स, बांबू, बॉब्या हे सगळं घेतलेलं आहे. इथे चिप्स फोडलेलं आहे, ह्या भैयाने सगळं दिलेलं आहे बघा. तर चला आता जातो घरी. घरी घरी नाही, शेवटच्या जागेवर जायचे.
नाही, शूटिंगला जायचं.
एक मिनिट, तात्या पण आला बघा इकडं स्लाइस पिऊ लागायला. गाडीत बसून बसून म्हणला हे कधी येतात, त्यांनी केली तर सुरुवात खायला. गाडीत बसून वैतागला, थंड लागलं.
हे कोणाचं आहे?
आपलंच आहे, आपलंच आहे. सुरुवात केली इथंच.
काय बारक्या पोरांना नादी लावल्यासारखं दिसतं.
सगळंच घेऊन गेला बाई, सगळं गेलं पुढं. चला बाटल्या राहिल्या घ्या. पिवड्या दुर्गा आली मी.
ब्लॉक केला
चला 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 चला.
माझ्या खिशात काय काय
काय कुणी आणलं खायला, कुणी आणलं खायला? हे बघा ही खात बसल्या तर आले आल्या. बघितला दुर्गा तुला स्लाइस आणली. कोणच्या भाऊजीला देऊ आधी? घेतली तिने.
नाही त्या केली.
मामीला नाही आवडत आवडत नाही
हा?
हाय काय पण त्यात
मामी तसलं खात नाही.
हाय का पण
अगं हाय की बघ की तसे कसे ग देईन मी मोकळी बाटल्या बावड्या कार. हा बघ की खोटं बोलतोय या.
त्याला वडी चपाती दिली त्या काकूंनी,
हाय का नाही?
वड्या
खायचं सोडून कुरकुरे खाते.
हा
ओ प्या. नाही चर गोड लागतं, गोड लागतं,
पी पी चांगलं प्या प्या नाही तर द्या पिवड्याला.
दीड मग काय
चर चर नाही आणायला लागत.
नाही नाही चरचर नाही कर लागत ती. अगं ते स्लाइस आहे, स्लाइस आहे.
मामा पोरगी बघा खाण्यात
आता हो
अरे देवा इतक्या पुढे येऊन घेतली मला पाहिजे म्हणून आणि तू मी तू मी करता येत.
गाडी इथं उभा राहीन तुझी, तिथनं कॅमेरा लागल, तिथनं ताई ये ये तिची पर्स फिरस घेऊन चौक तिथं पूजा उभा राहिली ताट घेऊन
सांगितलं होतं त्यांना.
तिला अगं बाटली पाहिजे.
अशी इथं एवढ्यात फुलं टाकल्या इथनं तिथनं फुलावून चलत येईन फुलं फेट ओवाळून फिवळून आणि तिथं मग परत त्याला कोणाची नजर लागू नाही माया ताईला आहे ते, आणि तर ताई म्हणेन की बाबा होय र
काय नाही खरं घेतल्या तू पी मी पी तू पी मी पी. तिला दे एक घोट मग दे पी आता पडदेशी. आता सगळ्यांनी खाल्लंय बघा थोडं थोडं कुरकुरं खाल्लं, कोण स्लाइस पेलं, कोणी ते बांबू आणलेलं खाल्लं, अजून काय काय आणलं होतं, गोड आणलं होतं, केळीचं चिप्स हे सगळं खाल्लेलं आहे. आणि इकडं बावड्या बघा तुला काय झालं, पुष्पा अंगात शिरलं काय?
मामा ती लागली उचलाय तिला उचला उठ उठ.
हा झुकेगा नाही साला.
त्याला यार
ताटात ठेवतो तुला.
इकडं तात्या आहे आणि इकडं बावड्या बघा, बावड्या इकडं माझ्या
नाही नाही इकडे चंपाबाई चंपाबाई काय तात्याला तर कोण बसलंय काय त्याच्या आईला तात्या.
मी कसली घाबरली. अयो म्हणलं काय झालं याला, या काय की इकडं सांगायला लागली होती मला स्वागताची तयारी माझ्या यायची आणि तात्या तोवर लागला करायला. बावड्याने ताट केलं बघितलं का बहिणीचं कस काय चालली माया, काय म्हणतात बहीण बहिणीला लाडी गुडी कस काय चालली बघितलं का?
दीड हजार महिना चाल
बावड्या ऐ उदय
सरकारने वेळ आणली नाही मुख्यमंत्री.
<laughs> स्वागत करायची.
बहारो फूल बरसाओ मेरा दीड हजार आया है
अहो तुम्ही सकाळी नाही हळदी कुंकाचं
वा वा वा.
मेरा दीड हजार मेरी
जातोय.
रील्स रील्स एक बनव, रील्स रील्स पण होईल चांगली.
बहन बहारो फूल बरसाओ मेरा दीड हजार आया है.
कॅमेरा बघ असा धरा सांगा
होय.
असं हळदी कुंकू लावायचं पण याच्यात नाहीये व.
असं कर, ह्याच्यावर असं असं जायचं, डायरेक्ट पूजावर जायचं आणि लगेच सीन चालू.
घ्यायचं ना थोडं थोडं मग.
भैया किती वेळ झाला वाट बघतोय ताईच्या स्वागताचं, कधी यायची कधी यायची, बस एवढं.
प्रियंका, तुझं काय चाललंय? इकडे ये, बाहेर ये, बाहेर ये.
आणि नंतर मग मागणं घे, पहिल्या फुलावर असं तिच्या तोंडावर.
काय चाललंय तुझं? इथं स्वागत कोण करायचं?
या वाटीत
केलंय की
हा
खायला ठेवू का ताई?
भावाने केलंय, लेकरांनी केलंय.
ठेव ठेव, कुरकुरे ठेव.
ए माईक लाव तिला,
सगळ्यांनी केलं.
यात खायला ठेवू का काहीतरी
तर चला आता सगळी येते
माईक
लावून?
इथं, चालली तयारी.
होय भाऊजी, काय काय ठेवायचं?
घेत अशी लेकरं पण बाबापाशी खेळतात, बघितलं का?
हा काय सुद्धा नाही, तेवढंच पण
कृष्णा गेला शाळेत, राधिका पण गेली शाळेत.
आमचं एक शूट घे. हा ये चालत ये तर सागर एक शूट घे.
हा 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 तसं वाजवायचं तसं. तिथं थांब नाही, सारखं कॅमेऱ्यापाशी जाते म्हणून ह्या दोघींना घेऊन आले बघा इथं मी, कारण तिथं ना यांचं शॉट चालू येतं प्रियंकाचं आणि पूजाचं. यांना दिलं ह्या आजींनी तर खेळायला गाडी, कुठं डमरू काय काय दिले. हिला वाजवता येईना, यात दिलं टाकून. थांब मी वाजवते, थांब थांब. हा हा पिवड्या, हा का का बसली लागली ना आधी आता आली होय. डमरू वाजवायला येतं का तुला?
उघडून
फायनली आता सगळं शूटिंग संपलेलं आहे, सगळं पॅकिंग करायचंय आणि निघायचंय आता घरी बारामतीला.
हा व्हिडिओ एक काम कर की, आज दार दार पुन्हा उघड आणि तिचं नरड धरून ये बाहेर.
तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. भावडे इकडे बघा अजून सांगतोच आहे बरं का. इकडं प्रियंका बसली, इकडं पूजा, आम्ही सगळे इथं.
आणि तू काय जातीच की माया माघारी, चल भांडे घास.
तर चला व्हिडिओला इथं चेंज करते आणि निघतो आता.
मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची गॅरंटी कमी बघ.
तर चला, कुणाला काय बोलायचं का दोन शब्द?
माईक.
थांबा.
हा थांबा, दोन शब्द नाही तर आधी एक सीन घ्यायचं.
लाव दार उघड, तिचं तिचं
माईक माईक.
यांना दरवाजा लावलेला शे. तुला बोलायचंय तुला काय बोलायचंय?
वाकडं केस पिस धरून हो असं तिचं मुडकं बाहेर काढ आणि मग तुझं काढ.
ओमडा आलाय मला बोलायचंय म्हणतोय. हा काय बोलायचंय तुला?
जातीच के लय लय रागात केली माग तू.
हा काय बोलायचंय या?
हा
तर चला आता निघतो घरी आणि व्हिडिओला करते इथं चेंज.
आणि लास्ट ही पण वगैरे व्हिडिओ कसा वाटला?
बाय बाय.
आलं आलं.